अंतिम आठवडा प्रस्ताव मांडण्याकरता ज्यावेळेस मी उभा आहे त्यावेळी माझ्या आणि आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये वेदना आहे. आपण अधिवेशन संपवतोय, पण ज्या काही घटना या अधिवेशनात घडलेल्या आहेत त्यातनं नेमका काय संदेश घेऊन आपण जाणार आहोत आणि लोकांना काय संदेश आपण देतो आहोत. ही विधानसभा आमदारांच्या मालकीची नाही, ही विधानसभा मंत्र्यांच्या मालकीची नाही, मुख्यमंत्र्याच्या मालकीची नाही, इथल्या कर्मचाऱ्यांच्या मालकीची नाही. ही विधानसभा महाराष्ट्रातल्या 14 कोटी लोकांच्या मालकीची विधानसभा आहे. आणि अशा या विधानसभेमध्ये समाजाला दिशा देण्याचं काम झालं पाहिजे अशा प्रकारची अपेक्षा आहे. पण या ठिकाणी जर विचारातून, चर्चेतून संदेश जाण्याच्या ऐवजी लाथाबुक्क्यांचा संदेश जात असेल तर मला असं वाटतं की आपण सगळ्यांनी या संदर्भात चिंतन करण्याची आवश्यकता आहे. मी आपले आभार मानेन की आपण हे प्रकरण गांभीर्याने घेतलं आणि दोन्ही सदस्य ज्यांच्यासोबत ते आले होते किंवा नव्हते पण त्यांना आपण सांगितलं आणि दोघांनी या ठिकाणी खेद व्यक्त केलेला आहे. पण मला असं वाटतं की एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की शब्दातनं निघणारं जे विष असतं ना ते एखाद्या नागाच्या विषापेक्षा देखील अधिक जहिरीलं असतं. आणि म्हणून या ठिकाणी चर्चा, चर्चेचा स्तर, त्या संदर्भात कटुता निर्माण होणार नाही असा प्रयत्न, ठीक आहे, अनेक वेळा प्रसंग येतात, शेवटी आपण माणसं आहोत, राग अनावर होतो, पण तरी देखील आपल्या चर्चेचा स्थायी भाव हा मात्र डिस्कशन आणि डिस्कोर्स असाच असला पाहिजे असं या ठिकाणी मला असं वाटतं अत्यंत महत्त्वाचं आहे. अनेक वेळा म्हणजे जे काही आपल्याला काही पाहायला मिळालं, कोणी मीडियासमोरच अश्लील घोषणा देत आहे, कोणी अजून काही बोलत आहे, कोणी वेगवेगळ्या प्रकारे अध्यक्षांच्या विरुद्धच अध्यक्ष मॅनेज आहेत असं म्हणताय. मला असं वाटतं की या सभागृहाने एक लक्षात घेतलं पाहिजे, या सभागृहामध्ये 288 सदस्य आहेत. नियमाने या ठिकाणी 45 लक्षवेधी झाल्या पाहिजेत. आपण 45च्या ऐवजी 200 लक्षवेधी करतात. 200 लक्षवेधी केल्या जर तरीही 288 सदस्यांच्या लक्षवेधी लागू शकत नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जी काही भाषा आपण या ठिकाणी वापरतो ती भाषा काही योग्य नाही आहे. खरं म्हणजे त्रिभाषा सूत्रावर देखील बरीच चर्चा झाली. आता त्यातली तिसरी भाषा कुठल्या वर्गात शिकवायची त्याचा निर्णय समिती करेल. पण मला असं वाटतं की आपल्याला एक त्रिसूत्री तरी या ठिकाणी ठरवावी लागेल निवडून आल्यानंतर, आणि ती म्हणजे संसदीय परंपरांचं पालन, संसदीय भाषेचं पालन आणि सातत्यपूर्ण संवाद. ही त्रिसूत्री जरी आपण पाहिली तरी देखील मला असं वाटतं की या ठिकाणी निश्चितपणे आपण त्यातनं एक चांगला संदेश देऊ शकू. आणि प्रवीण गायकवाड यांच्या प्रकरणापासून स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम आहे अशा प्रकारचं त्यांनी सांगितलं. आता खरं म्हणजे आव्हाड साहेब, पहिली गोष्ट तर अशी आहे की या ठिकाणी ही जी काही घटना घडली ती घटना घडल्यानंतर प्रवीण गायकवाड त्याच्यावर तक्रार द्यायला तयार नव्हते. पोलिसांनी स्वतः पुढाकार घेऊन ही तक्रार नोंदवली, त्याच्यावर कारवाई केली. मूळतः झालेला प्रकार हा नॉन कॉग्निजेबल ऑफेन्समध्ये बसतो किंवा cognizable offence bailable in police स्टेशनमध्ये बसतो. तथापि याचं गांभीर्य लक्षात घेऊन त्याच्यामध्ये कडक सूचना दिल्या, कडक कारवाई केली आणि जे काही आरोपी होते त्या आरोपींना त्या ठिकाणी अटक केली. आता या आरोपींनी कधीतरी भाजपमध्ये प्रवेश केला होता. आता मी 100 घटना आणलेल्या आहेत की ज्यामध्ये राष्ट्रवादीचा सदस्य असलेल्या, काँग्रेसचा सदस्य असलेल्या लोकांनी काहीतरी अपराध केलेला आहे, हल्ले केलेले आहेत. याचा अर्थ असा घ्यायचा का की राष्ट्रवादी शरद पवार गटानेच सांगितलं त्यांना अशा प्रकारची कारवाई करायला? असं नाही घेता येत. हा त्यांचा वैयक्तिक त्या ठिकाणचा प्रश्न आहे. त्यांनी त्यांना सांगितलं की तुम्ही आता इतके वर्ष ती संभाजी ब्रिगेड चालते, आता हे नवीनच एक चालू झालेलं आहे, आता संभाजी ब्रिगेड चालतंय, तर यांचं म्हणणं आहे संभाजी ब्रिगेड का म्हणता, छत्रपती संभाजी ब्रिगेड का म्हणत नाही? आता ह्या गोष्टी मला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला म्हणजे लक्षात घ्याव्या लागतील. हे जे काही चाललंय, आपली मनं जी संकुचित व्हायला लागली आहे याचाही विचार करावा लागेल. पण मी आपल्याला सांगतो, आम्ही देखील या घटनेचा निषेध केला, आम्हीही या हल्ल्याचा निषेधच केलेला आहे. आणि याच्यामध्ये स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम वगैरे असं म्हणून याला कुठला तरी वेगळा रंग द्यायचा किंवा याला काहीतरी राज्यस्तरावर झालेला आहे अशा प्रकारे करण्याचा जो तुमचा प्रयत्न आहे तो चुकीचा आहे. घटना चुकीची आहे, त्याच्यावर योग्य ती कारवाई ही खरं म्हणजे या ठिकाणी लावलेली आहे. म्हणजे मी पहिल्यांदा तर मी आपल्याला सांगतो की डावे आणि कडवे डावे यातलं अंतर आपण समजून घ्या. आपल्याला थोडक्यात हे अंतर सांगायचं असेल तर इस्लाम आणि आयसिस यांच्यात जे अंतर आहे तेच डावे आणि कडव्या दाव्यात. इस्लाम हा वेगळा आहे, तो एक धर्म आहे आणि आयसिस हा एक विचार आहे. त्यामुळे जगामध्ये आता एक टर्मिनॉलॉजी तयार झाली आहे, इस्लामिस्ट एक्स्ट्रीमिझम. ती आयसिस करता वापरली जाते. त्याचा अर्थ प्रत्येक मुस्लिम धर्माचं पालन करण्याकरता ती नाही आहे. तसंच कडवे डावे म्हणजे लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट, लेफ्टिस्ट एक्स्ट्रीमिस्ट. त्यामुळे डावे आणि कडवे डावे याच्यात हे अंतर करण्यात आलेलं आहे. डाव्यांना कुठेही विरोध नाही आहे याच्यामध्ये. उलट मी त्या दिवशी सांगितलं की अशा प्रकारची पहिली प्रतिबंधात्मक कारवाई UAPAच्या अंतर्गत डाव्या पक्षाचे आयकॉन असलेले बंगालचे मुख्यमंत्री बुद्धदेव भट्टाचार्य यांनी Communist Party of India Maoist या पार्टीला त्या ठिकाणी कायद्याच्या अंतर्गत प्रतिबंधित केलं. त्यामुळे मी पुन्हा एकदा सांगतो, हा कायदा डाव्यांच्या विरोधात नाही. हा कायदा कोणाही व्यक्तीला तुम्ही आंदोलन करू नका, सरकारच्या विरोधात बोलू नका, सरकारच्या विरोधात लिहू नका याकरता हा कायदा नाही. हा कायदा केवळ माओइस्ट विचारसरणी जी आहे, कडवी डावी विचारसरणी आहे, या विचारसरणीला प्रपोगेट करून भारताच्या संविधानाच्या विरोधात अराजक तयार करण्याचा जे प्रयत्न करतायत अशा संघटनांना बॅन करणे आणि मग बॅन संघटनेचं जो काम करतोय त्याच्यावर कारवाई करण्याकरताय. या कायद्यामध्ये इंडिव्हिज्युअल व्यक्तीला अरेस्ट करताच येत नाही. कुठल्याही व्यक्तीला थेट अशा प्रकारे आणि कुठल्याही संघटनेवर बॅन टाकायचा असेल तर पहिल्यांदा उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती आणि जिल्हा न्यायालयाचे न्यायमूर्ती यांच्या समोर जाऊन आपले पुरावे दाखवून त्यांनी ते पुरावे योग्य सांगितलं तरच तुम्हाला त्या ठिकाणी बॅन करता येतं आणि त्या बॅनवरही हायकोर्टात जाण्याकरता 30 दिवस देण्यात आले आहेत. मला असं वाटतं की एवढा लिबरल कायदा दुसरा कुठलाही नाही. आपला मकोकाचा कायदा देखील याच्यापेक्षा भयानक आहे. म्हणून मी पुन्हा एकदा आपल्याला सांगतो, आपणही डोक्यातनं काढावं आणि जे लोक याच्या विरोधात आज प्रचार करतायत त्यांनी डोक्यातनं काढावं. पूर्णपणे लोकशाहीची तत्व आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान पाळून तयार करण्यात आलेला हा कायदा आहे. या कायद्याच्या माध्यमातून कोणावरही चुकीची कारवाई ही करण्यात येणार नाही.